आणल्यानंतर उर्वरित शेतकऱ्यांना पाईप देणे, मोटार देणे, भरपूर सहकार्य कारखान्यामार्फत सहकारामार्फत केलं.
कारखान्यानं पाणी दिलं, सहकार्य केलं, भालेराव वस्तीवर पाणी निघालं, समजा अभिनंदन झालं.
आम्ही मालदाड गावचे रहिवासी असून भालगाव वस्तीवरचे रहिवासी आहे. सदर या पाण्याचा प्रश्नाचे आम्हाला इथं हे होतं, असंख्य प्रॉब्लेम होतं. त्यामुळं आपण या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या कारखान्याच्या मार्फत आपल्याला चांगलं सहकार्य भेटून पाईपलाईन, केबल, मोटर या एवढं भेटून या पाटाच्या पाण्यात उचलण्यासाठी आम्हाला योगदान भेटलेलं आहे. तरी आम्ही शेतकरी समाधानी झालेले आहे. आणि मालदाड गावचे रहिवासी साखर कारखाना नामदार बाळासाहेब थोरात यांचे आपण चांगल्या प्रकारे आभार मानून त्यांनी आपल्याला एवढे मोठं सहकार्य दिल्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे आभार आहेत.